Gramin news चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. माझ्या समाज बांधवांना मानवता मुद्रा. आज मी आपल्यासाठी एक खुलासा करण्यासाठी आलेलो आहे. हे बघा, मी एक पत्रकारिता करतो हे आपल्याला सर्वांना माहिती आहे. पण पत्रकारितेच्या बरोबर जवळजवळ 30 वर्ष मी माझी गायक सिंगर म्हणून माझं नाव चर्चेत आहे आणि एक उत्कृष्ट गीतकार आहे, गायक आहे. आणि त्यामुळे निवडणुकांमध्ये मला प्रत्येक पक्षांची ऑफर असते. ज्या ठिकाणी मला जास्त पैसे मिळतात त्या ठिकाणी मी जातो. अजून समजा ह्या पक्षाचा 4 दिवस काम केल्यानंतर दुसऱ्या पक्षाने अजून वाढवलं का तिकडे जातो. हे माझं बिझनेस आहे. भांडूप येथील जयवंतीबेन मेहता ज्यावेळी खासदार केला उभी होती, त्या भांडूप शहरामध्ये सुद्धा मी प्रचार केलेला आहे. मी मोठ्या मोठ्या शहरांचे जातो. आनंद परांजपे ज्यावेळी उभे होते आपल्या इथे लोकसभेला, त्यांचाही प्रचार केलेला आहे. आणि त्यामुळे ठाणे जिल्ह्यामध्ये माझ्या प्रचाराची चुणूक सर्वांना माहीत आहे. त्याच्यामुळे माझी ऑर्डर आहे. फक्त लोकसभेचं मी वेगवेगळ्या ठिकाणी प्रचार करतो. मात्र विधानसभेला मी मात्र कोणाचे ॲडव्हान्स किंवा कोणाचे पैसे घेत नाही. कारण का तर विधानसभेला पांडुरंग बोरोरा उभे असतात, म्हणजे ते कुठल्याही पक्षात असो. कारण माझ्या दृष्टीने पांडुरंग बोरोरा आहे, माझ्या दृष्टीने पंतप्रधान, माझ्या दृष्टीने मुख्यमंत्री, माझ्या दृष्टीने आमदार. त्यामुळे त्या ठिकाणी मात्र बोलीभाषा होत नाही. जे बंधू देतील ते मी घेणार, नाही दिलं तरी मागणार नाही. त्यामुळे बंधूंवरचं प्रेम आहे ते आतापर्यंत मी टिकून ठेवलं आहे. लोकसभेला काही नातेगोते काही नसतात, करोडो रुपये लोक त्या लोकांच्याकडे असतात. आणि त्यामुळे आपण रोजीरोटीवाला माणूस आहे, दोन पैसे जास्त मिळतील त्या ठिकाणी जातात. कारण आज जे मी प्रचार करत होतो भाजपच्या गाडीमध्ये, काही ठिकाणी सांगितलं 2 दिवसापूर्वी तुम्ही तुतारीमध्ये होते, आता तुम्ही मला इकडे पैसे वाढले, मी इकडे आलो, उद्या परत तुतारीत गेलो, पैसे वाढले. म्हणजे मी त्यांचा माणूस झालो असं नाही, मी कुठल्याच पक्षाचा नाही. मी फक्त निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी माझं मत विकत नाही. हे मी कष्टाने कमवतोय, दिवसभर ओरडतोय, त्याचे पैसे घेतोय, फुकट नाही. मात्र मतदानाच्या वेळी मी कुठलाही जो चांगला उमेदवार असेल, ज्या उमेदवारामध्ये गुणवत्ता असेल त्याच उमेदवाराला मी मतदान करतो. त्यावेळी मात्र माझ्या मतदानाची बोली कोणी लागत पण नाही आणि मी सहसा माझ्या विचारांनी प्रेरित होऊनच मी मतदान करतो. त्यामुळे कोणीही माझ्या ज्या गाडीमध्ये बसतो कुठल्या प्रचाराच्या, तर कोणी असं समजू नका ही पक्षाची गाडी नाही ती पक्षाची. काही लोक आम्हाला असे भेटतात की पक्षांवर एवढी काय त्यांना राग असतो की ह्या पक्षातून, अरे तेवढा राग तुम्हाला समाजाबद्दल पाहिजे, पक्षांच्याबद्दल एवढा तुमच्या मनामध्ये काय गेलं तुम्हाला पक्षाने? मी पक्ष फिक्ष काय मानत नाही, मी फक्त पैसा, दोन पैसे कसे मिळतील ते कमवतो, पोटाची रोजीरोटी. उद्या आजारी पडलं, सलाईनला पैसे लागले, तुमच्या पक्षाचा कोणी येणार नाही. त्यामुळे लोकसभेला मी माझ्या जे काही प्रचारक असतील, कोणी उमेदवार असतील, त्यांनी जास्त बोली लावली त्या ठिकाणी मी माझ्या दोन जी कला आहे ती कला दाखवत असतो. आणि विधानसभेला मात्र मी आज जवळजवळ मला 54 वय झालं, पांडुरंग बोरोळाशिवाय मी कधीच कुणाला मतदान केलं नाही आणि करणारही नाही. त्यामुळं हे मी जरी पत्रकार जरी असलो तर मी लहानपणापासूनचा गायक आहे, सिंगर आहे, त्यामुळे मला ऑफर असतात. कलाकाराला पक्ष नसतो, त्यामुळे कुणी असं मनामध्ये संशय घेऊ नये एवढीच मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Audio Jungle.